मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये मतदानाच्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र राज्यभरात एकूण चार हजार उमेदवाराचं भवितव्य आज मत मतदान यंत्रामध्ये कैद होणार असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील एकशे चौऱ्याऐंशी उमेदवाराचं अकरा विधानसभा मतदारसंघातून ही भवितव्य मतदार मतदान यंत्रामध्ये सील होणार आहे. त्याच पद्धतीने आज सकाळी सात ते नऊ वाजल्यापासून संपूर्ण राज्यभरात सहा पॉईंट एकसष्ट टक्के मतदान होत आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या मतदार मतदानाला सांगत आहेत. बाकीचे मतदार सुद्धा स्वतः मतदार करून या ठिकाणी आपले मित्रमंडळी, नातेवाईक या सर्वांना मतदानासाठी या ठिकाणी घेऊन येत आहेत. आपले जे महिला वर्ग आहेत त्या सुद्धा आपले छोटे छोटे मुलं या ठिकाणी घेऊन मतदारसंघ मतदान करण्यासाठी येत आहेत. या मतदान प्रक्रियेला या ठिकाणी सुरळीत सुरू झालेली असून या मतदार केंद्रावरती पोलिसांचा बंदोबस्ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं लावलेला आहे. त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये या बूथ क्रमांकावर लहान मुलं, लहान मुलांसह महिला वर- वर्ग या ठिकाणी मतदानाला आलेले असून तरुण वर्गही या ठिकाणी मतदानासाठी आलेला आहे. त्याच पद्धतीने मतदानासाठी या ठिकाणी लांबच लांब रांगले लागलेली दिसून येत असून या रांगेमध्ये मतदान अत्यंत चांगल्या पद्धतीने सोय करण्यात या पद्धतीने सुरू असून या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि सुरळीत असं मतदानाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदार सुद्धा या ठिकाणी उत्साहाने येऊन आपला लोकशाहीचं मतदानाचं कर्तव्य. सोलापूर जिल्ह्यातील आपण दिवसभरात अकरा विधानसभेच्या मतदानाचा आढावा घेणार आहोत. कॅमेरामन अश्वथसह सचिन गायकवाड.